आपल्या आई-वडिलांनंतर आपल्यासाठी जवळचं नातं म्हणजे आपला भावाचं किंवा बहिणीचं असतं. थोरला असो किंवा धाकटा असो, आपल्या आयुष्यात त्याची एक वेगळीच जागा असते. मराठी इंडस्ट्रीतील अनेक कलाकार त्यांच्या भावाबद्दल बोलताना दिसतात. अभिनेता सिध्दार्थ जाधव हा देखील त्याच्या भावाबद्दल भरभरून बोलताना दिसतो. सुपरस्टार सिद्धार्थ जाधवपेक्षा डॉक्टर लवेशचा भाऊ ही ओळख त्याला जास्त जवळचं वाटते. मोठ्या भावाला सिद्धार्थ देवमाणूस मानतो. सिद्धार्थ सुपरस्टार असला तरीही त्याच्या मोठ्या भावाची स्वतंत्र अशी वेगळी ओळख आहे. लवेश जाधव हे सिद्धार्थचे मोठे भाऊ. शाळेपासूनच ते अभ्यासात खूप हुशार होते. बऱ्याच वर्षांपूर्वीची ही गोष्ट. नव्वदच्या दशकात. तेव्हा सिद्धार्थही खूप लहान होता. लवेश इयत्ता नववीत शिकत होते. तेव्हा त्यांना जपानमध्ये झालेल्या जागतिक शांतता परिषदेत भारताचे प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली होती. देशाच्या फक्त चार मुलांची निवड झाली होती. त्यापैकी एक लवेश होते. इतकेच नाही तर त्या काळात लवेश यांचं इंग्रजी इतकं छान होतं की ते क्रिकेट सामन्यांसाठी इंग्रजीत कॉमेंट्री करायचे. लवेश यांनी एमबीबीएसचं शिक्षण पूर्ण केलं आहे. एका लोकप्रिय हॉस्पिटलमध्ये त्यांनी बरीच वर्ष काम केलेलं आहे. या काळात त्यांनी अनेकांना मदत केली. अनेकांच्या गरजेला तो धावून जायचा. त्यामुळं सिद्धार्थसोबतच बरेचजण त्यांना देवमाणूस मानतात किंवा देवमाणूस बोलतात. दरम्यान सुख-दुःखात सिद्धार्थ आणि त्याचा भाऊ एकमेकांच्या सोबत असतात. आयुष्यात एखादा कठीण प्रसंग आला, संकट आलं तरी सिद्धार्थचा हा मोठा भाऊ त्याच्यासाठी नेहमी तयार असतो. सिद्धार्थ म्हणतो की एखाद्या संकटातून बाहेर पडायचं असेल तर मी भावाशी बोलतो. त्याला वेळ नसेल तर रेकॉर्ड करून पाठवतो. त्यानंतर माहिती नाही कसं पण त्यातून तो बाहेर पडलेला असतो, असंही सिद्धार्थने एका मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. लवेश यांच्या सध्याच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर जैवइंधन प्रकल्पावर ते सध्या काम करत आहेत. काही वर्षांपूर्वी त्यांनी Mira Clean Fuels Limited M C L या कंपनीची स्थापना केलेली आहे. त्यांचा साधेपणा, शांतपणा हा सगळ्यांना आपलासा करतो.
आपला.
त्यांच्याकडून प्रेरणा मिळते, असं सिध्दार्थ जाधव म्हणतो. तर तुम्ही सिध्दार्थ जाधव याच्या भावाला पाहिलं आहे का? तुम्हाला माहिती होतं का? हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मराठी कलाविश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जातील. धन्यवाद.